नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं घरच्या घरी लॅपटॉपवर कॉम्प्युटरवर आपण टायपिंगची स्पीड वाढवणार आहोत. ती कशी वाढवायची ते आज आपण इथं पाहणार आहोत. प्रथम मित्रांनो आपण एक ब्राउझरवर जाऊया. ब्राउझरवर गेल्यानंतर मित्रांनो इथं आपण सर्च करूया Typing Master download. Search केल्यानंतर मित्रांनो या प्रकारे आपल्या इथं वेबसाईट दिसतील. आपण हे 3 नंबरची वेबसाईट जी आहे सॉफ्टनिक या वेबसाईटवर जाणार आहोत. चला क्लिक करूया. या वेबसाईटवर गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं याचं नाव दिसत आहे आणि सेकंडमध्ये आपल्याला इथं फ्री डाउनलोड हे ऑप्शन दिसत आहे. मग या फ्री डाउनलोड या ऑप्शनवर आपण इथं क्लिक करणार आहोत. इथं केल्यानंतर मित्रांनो पुढे आपल्याला या प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यामध्ये पण आपण इथं फ्री डाउनलोड हा ऑप्शन दिसत आहे. या फ्री डाउनलोड या ऑप्शनवर आपण इथं क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या प्रकारे इथं इंटरफेस दिसेल. इथं आणखी एक फ्री डाउनलोड आहे, तिथं पण टिक करूया. तिथं टिक केल्यानंतर इथं डाउनलोड नाव ह्या ऑप्शनवर आपण इथं टिक करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो हा आपल्याला इथं काय फॉलो करायचं आहे त्याप्रमाणे दिला आहे. इथं आपल्याला डाउनलोड होत आहे. सेव्ह करा, आपल्या इथं डाउनलोड होईल. मी आता डाउनलोड केलंय, तिथे आपण जाऊया. तुम्ही पण डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर इथं या इंटरफेसवर आपल्याला इथं डाउनलोड या ऑप्शनवर इथं डाउनलोड होईल. मग इथं आपण जाणार आहोत. गेल्यानंतर हे आपण इथं डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर मित्रो या प्रकारे आपल्याला इथं ऑप्शन दिसेल रन. रन केल्यानंतर इथं आपल्याला सेकंडमध्ये येस ऑप्शन वर क्लिक करा. त्यानंतर इथं ओके करा. ओके करून आता मित्रो मी इथं माझ्या लॅपटॉपमध्ये पहिलंच रन करून ठेवलं आहे, तर तुम्ही पण रन करून घ्या सगळ्या ज्या बघा मी तरीही सांगतो तुम्हाला. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट गेलं इथं I accept the agreement वर नेक्स्ट करा. नेक्स्ट, नेक्स्ट आणि इन्स्टॉल. बघा या प्रकारे माझ्यात इन्स्टॉल आहे, तुम्ही पण इन्स्टॉल करून घ्या. हे पूर्ण होऊ द्या एकदा.
याच्यामध्ये काही मित्रांनो काही सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना आपण पाळायच्या. अक्षरावर कलर आणि आपल्या बोटावर पण कलर असतो, तोच कलर प्रमाणे आपण बोट जर दाबलो तर आपल्याला लवकरात लवकर आपले अंक, आपले अक्षर हे सगळे आपले बोट त्याच अक्षरावर किंवा अंकावर पडतात आणि आपल्याला जास्तीत जास्त आपला सराव होतो. मग त्याचा उपयोग आपल्याला फिनिश करायचा, फिनिश आलाय म्हणजे आता हे ॲप आपल्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल झालं आहे. बघा इथं हे ॲप आपल्याला इथं दिसत आहे, इथं ॲप दिसतंय. मग ॲपवर डबल क्लिक केल्यानंतर इथं बघा इथं नाव टाकून घ्या तुमचं आणि इंटर या बटनावर क्लिक करा. मित्र बघा इथं एकूण याच्यामध्ये 13 चॅप्टर आहेत. 13 चॅप्टरमध्ये इथं असे वेगवेगळ्या प्रकारचे चॅप्टर आहेत. एक एक चॅप्टर हा परफेक्ट झाल्याशिवाय पुढे जाऊ नका. हे परफेक्ट एक चॅप्टर करा. याप्रमाणे जर तुम्ही टायपिंग केला तर तुमची स्पीड हे एकदम फास्ट होऊन जाईल. 30 तर सहजच होईल, 60, 90, 100 पण आपली स्पीड वाढवू शकते. याप्रमाणे बघा फर्स्ट लेसनमध्ये आपल्याला इथं काही टिप्स दिले आहेत, त्या टिप्स तुम्ही रीडिंग करा. त्यानंतर सेकंडमध्ये आपल्याला इथं सरावासाठी दिला आहे. आता इथं आपला बघा सराव सुरू झाला. इथं let's get started, here the home key. इथं काय म्हणतं, press space to continue, continue करा. आपण ह्याला मोठं करूया. त्यानंतर बघा इथं आपल्याला काय दिलं, बोट दाबा म्हणते, स्पेस दाबा. स्पेस दाबल्यानंतर चालू होईल पुढे. एक्सलंट. बघा आपल्याला एक एक दाबल्यानंतर एक्सलंट हे म्हणणार, रिस्पॉन्स देते. या प्रकारे तुम्ही सावकाश सावकाश स्पीड करून नंतर वाढवू शकता. या प्रकारे मित्र सराव करा. यामध्ये आणखी एक आहे, ही पहिली स्टेप आहे. पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला खूप वेळ लागेल. नंतर इथं दुसरी स्टेप दिला आहे. दुसऱ्या स्टेपमध्ये वर्ड्स आहेत, पुन्हा सेंटेन्स आहेत, वर्ड टिप्स, गेम्स आहेत आणि स्किल्स. या ॲपमध्ये एकदम आपण चांगल्या प्रकारे आपली टायपिंग वाढवू शकतो. मित्र याचा वापर करा तुम्ही, तुम्हाला स्वतःला वाटेल की खरंच छान ॲप आहे असं. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.